pankaja munde या भाजपमधील मोठ्या नेत्या आहेत. त्यांचा प्रचंड मोठा चाहता वर्ग आहे. असं असलं तरी मागील विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. त्यांचे बंधू dhananjay munde यांनीच पंकजाताईंचा पराभव केला होता. पण आता हे दोघं बहीण भाऊ एकत्र आले आहेत. ही महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठी घडामोड आहे. पंकजाताई आणि dhananjay munde यांच्यात नक्की का दुरावा होता, दोघं एकमेकांना पाण्यात का बघत होते, याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. हा व्हिडिओ पुढे पाहण्याअगोदर माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की लय भारीचा आमचा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या फेसबुक पेजवर सुद्धा लाईक व फॉलो करा. आम्ही जाणीवपूर्वक अभ्यासू व रोचक व्हिडिओ बनवत आहोत. महाराष्ट्रातील मायबाप प्रेक्षकांनी आमचे हे नवनवीन व्हिडिओ मोठ्या प्रमाणात पाहायला सुरुवात केली. आमचे कौतुक करणारे फोन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येत आहेत. खमकी भूमिका, खणखणीत आवाज हे ब्रीद आम्ही योग्य पद्धतीने जपत असल्याची पोचपावती मायबाप प्रेक्षक देत आहेत. असं असलं तरी तुम्ही प्रेक्षक व्हिडिओ पाहता आणि तसंच पुढं जाता. कृपया असं करू नका. तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब, फॉलो व लाईक करा. माझी आपणास विनंती आहे की तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब, फॉलो व लाईक केला तर आम्हाला असे माहितीपूर्ण व्हिडिओ आणखी मोठ्या संख्येने तयार करण्याचे प्रोत्साहन मिळेल. त्यातून तुमच्या हृदयाला गवसणी घालणारे व्हिडिओ निर्माण करण्याचं बळ आम्हास मिळेल. तर मी आपणास dhananjay munde आणि pankaja munde यांच्यातील वाद व नंतर झालेला एकोपा याविषयी सांगत होतो. गेल्या जवळपास पंधरा वर्षापासून dhananjay munde आणि pankaja munde यांच्यातून विस्तव जात नव्हता. सन दोन हजार चौदामध्ये gopinath munde यांचं निधन झालं. निधन होण्यापूर्वी ते बीडचे खासदार म्हणून दोन वेळा निवडून आले होते. त्या अगोदर परळी मतदारसंघातून ते आमदार म्हणूनही निवडणूक लढवायचे. gopinath munde यांची बीडमधील संपूर्ण राजकीय जबाबदारी dhananjay munde तोपर्यंत पार पाडायचे. ज्यावेळी gopinath munde खासदारकी लढवणार हे स्पष्ट झालं त्यावेळी विधानसभेची संधी dhananjay munde यांनाच मिळेल असं दिसू लागलं होतं. कारण gopinath munde यांची सावली म्हणूनच dhananjay munde काम पाहायचे. धनंजय मुंडेंना मतदारसंघात मोठा मान सन्मान होता. gopinath munde यांच्या एवढंच धनंजय मुंडेंवरही जनतेचं प्रेम होतं. तोपर्यंत पंकजा मुंडेंचं नाव कुठंही चर्चेत नव्हतं. pankaja munde राहायच्या मुंबईला, त्यांचं शिक्षणही मुंबईतच झालं होतं. त्यामुळं पंकजाताईंना मतदारसंघात कुणीच ओळखत नव्हतं. पण पंकजाताई इरेला पेटल्या, त्या ऐकतच नव्हत्या. त्यामुळं नाईलाजानं gopinath munde यांनी पंकजाताईंना राजकारणात आणलं. त्यामुळं dhananjay munde कमालीचे नाराज झाले.
लहानपणापासून gopinath munde यांच्याबरोबर चळवळीत सहभागी झालेल्या dhananjay munde यांच्याकडंच gopinath munde यांचा नैतिक वारसा यायला हवा होता, पण तो पंकजाताईंनी हस्तगत केला. dhananjay munde यांची नाराजी दूर करणं गरजेचं होतं. त्यासाठी gopinath munde यांनी नितीन गडकरींना मध्यस्थीला घातलं. नितीन गडकरींनी त्यावेळी धनंजय मुंडेंची समजूत काढली. धनंजय मुंडे यांच्यावर अन्याय होतोय हे गडकरींच्याही लक्षात आलं. त्यामुळं गडकरींनी काय केलं तर त्यांनी धनंजय मुंडे यांची समजूत काढताना एक शब्द दिला. तो शब्द काय होता तर विधान परिषदेमध्ये धनंजय मुंडे यांना संधी दिली जाईल. विधानसभेवर पाणी सोडून विधान परिषदेत जाणं म्हणजे स्वतःची राजकीय अवनती म्हणजेच डेमोशन करून घेण्यासारखंच होतं. पण त्याला काही इलाज नव्हता. धनंजय मुंडेंनी वरिष्ठांचा आदर ठेवून पंकजाताईंसाठी काम केलं आणि पंकजाताई सन दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा आमदार झाल्या. धनंजय मुंडे यांना विधान परिषदेचा शब्द दिला होता. तो पाळण्याची वेळ आली तेव्हा gopinath munde बॅकफुटला गेले, पण नितीन गडकरींनी त्यावेळी ठाम भूमिका घेतली. धनंजयला मी शब्द दिलेला आहे, त्यामुळे तो मला पाळावाच लागेल असं nitin gadkari यांचं म्हणणं होतं. त्यामुळं धनंजय मुंडे यांना विधान परिषद मिळाली. पण गोपीनाथ मुंडेंवर पंकजाताईंचं वर्चस्व दिवसेंदिवस वाढत होतं. म्हणजे तुम्हाला माहीत आहे, बापाकडे मुलीचा जर हट्ट, मुलीनं हट्ट धरला तर बापाचं काहीच चालत नाही. त्यामुळं gopinath munde आणि धनंजय मुंडे यांच्यातील दरीही वाढत गेली. यातूनच धनंजय मुंडेंची अजितदादा पवार यांच्याशी सलगी वाढली. अजितदादा म्हणजेच पर्यायाने sharad pawar यांनी धनंजय मुंडे यांना स्वतःच्या जाळ्यात ओढलं. धनंजय मुंडे यांनी अखेर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि महाराष्ट्रातल्या राजकारणातला एक मोठा भूकंप झाला. ही त्यावेळची गोष्ट सांगतोय मी. sharad pawar यांनी gopinath munde यांचं घर फोडलं असा पवार यांच्यावर आरोप केला गेला. हा आरोप आज तागायत केला जातो. sharad pawar यांची वाईट कृत्य सांगताना त्यांचे विरोधक gopinath munde आणि धनंजय मुंडे या प्रकरणाचा आवर्जून उल्लेख करतात. सन दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत gopinath munde कमालीचे चिंतेत होते, कारण gopinath munde यांचा पराभव करण्यासाठी शरद पवारांनी साम, दाम, दंड, भेद असे सगळे पर्याय वापरले होते. सुरेश धस यांनी gopinath munde यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यावेळी निवडणूक लढवली होती.
धस यांना धनंजय मुंडे यांचं मोठं पाठबळ लाभलं होतं. त्यामुळं gopinath munde यांनी धसका घेतला होता, कारण धनंजय मुंडेंचीही ताकद त्यावेळी gopinath munde हयात असतानाही धनंजय मुंडेंची ताकद मोठी होती आणि हे गोपीनाथ मुंडेंना चांगलं ठाऊक होतं. त्यावेळी sharad pawar यांच्यावर शरसंधान करण्यासाठी gopinath munde यांनी बारामती मतदारसंघात supriya sule यांच्या विरोधात mahadev jankar यांना उतरवलं. gopinath munde यांची ही खेळी कमालीची यशस्वी झाली, कारण mahadev jankar यांनी सुप्रिया सुळेंची दमछाक केली होती. अवघ्या पन्नास हजार मतांनी सुप्रिया सुळेंचा विजय त्यावेळी झाला होता. बीडमध्ये धनगर समाजाची संख्या मोठी आहे. mahadev jankar यांच्यामुळं या समाजाकडून gopinath munde यांनाही भरपूर मतदान झालं होतं. म्हणजे बारामतीमध्ये gopinath munde यांनी जानकरांना मदत केली आणि त्या बदलात जानकरांनी बीडमध्ये gopinath munde यांना मदत केली होती. gopinath munde यांना त्यावेळी भारतातील सर्वाधिक जास्त मतं मिळाली होती. म्हणजे एवढा दणदणीत विजय gopinath munde यांचा झाला होता. त्यावेळी narendra modi पहिल्यांदाच पंतप्रधान झाले होते. या मंत्रिमंडळात gopinath munde यांनी ग्रामविकास मंत्री म्हणून सूत्रे हाती घेतली. पण नियतीच्या मनात वेगळंच काहीतरी असावं. gopinath munde यांचं अपघाती निधन झालं. त्यामुळं अवघ्या तीन चार महिन्यातच बीडमध्ये पोटनिवडणूक लागली. gopinath munde यांचं झालेलं निधन हा महाराष्ट्रावरील मोठा आघात होता. प्रमोद महाजन यांच्या निधनानंतर भाजपमधील महाराष्ट्रात महाराष्ट्रातील त्यांचाच मेहुणा असलेला मोठा नेता देवाघरी गेला होता. या निधनानंतर अवघ्या तीन चार महिन्यातच बीडमध्ये पोटनिवडणूक लागली, लोकसभेची पोटनिवडणूक असं मी सांगतोय. या पोटनिवडणुकीत प्रीतम मुंडे यांना तिकीट दिलं गेलं. sharad pawar यांनी gopinath मुंडेंच्या प्रती आदर व्यक्त केला आणि हा आदर म्हणून प्रीतम मुंडे यांच्या विरोधात उमेदवार दिला गेला नाही. त्यानंतर काही महिन्यातच विधानसभा निवडणूक झाली. त्या निवडणुकीत पंकजाताई आणि dhananjay munde एकमेकांच्या विरोधात ठाकले होते. gopinath munde यांच्या निधनामुळे पंकजाताईंच्या मागे लोकांची मोठी सहानुभूती होती. तरीही पंकजाताईंचा कसाबसा अवघ्या पंचवीस हजार मतांनी विजय झाला. पंकजाताई राज्यात मंत्री झाल्या. gopinath munde यांची लेक मंत्री झाली याचा महाराष्ट्रातील सबंध बहुजन वर्गाला मोठा आनंद झाला. पण या आनंदाला पुढे संघर्षाची किनार लाभेल असं कुणालाही वाटलं नव्हतं. gopinath munde यांच्या पश्चात पंकजाताईंच्या शत्रूंची संख्या वाढायला लागली. मुंडे साहेबांच्या वटवृक्षाखाली वाढलेल्या पंकजाताईंना डोक्याला चटके आणि पायाला काटे त्रास देऊ लागले.
gopinath munde यांची वारसदार असल्यामुळे महाराष्ट्रातील भाजपचं नेतृत्व आपल्याकडंच आहे असं काहीशी अहंकारी भावना ताईंमध्ये तयार झाली होती. gopinath munde यांच्या निधनानंतर narendra modi यांनी devendra fadanvis यांना बळ दिलं. त्यामुळं devendra fadanvis आणि पंकजाताई मुंडे यांच्यात शीतयुद्ध सुरू झालं. दुसऱ्या बाजूला गृहकलह म्हणजे जो dhananjay munde यांच्या सोबतचा होता तो गृह कलह सुरूच होता. त्यावेळी मुख्यमंत्री म्हणून फडणवीस यांची निवड narendra modi यांनी केली. पण आपणच जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असल्याची वक्तव्ये पंकजाताईंनी करायला सुरुवात केली. narendra modi आणि अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली भाजपला नवा आकार दिला जात असताना पंकजाताईंची वक्तव्य भाजपच्या शिस्तीला छेद देणारी होती. devendra fadanvis हे gopinath munde यांचेच शिष्य होते. gopinath munde यांच्या तालमीतच devendra fadanvis यांनी राजकारणाचे धडे गिरवले होते. त्यामुळं फडणवीस यांनी पंकजाताईंप्रती मन मोठं केलं आणि आपल्या मंत्रिमंडळात पंकजाताईंना ग्रामविकास, जलसंधारण, महिला व बालविकास अशी मोठाली खाती दिली. पण पंकजाताई पक्षशिस्तीत वागत नसायच्या. त्यांच्यामध्ये काहीसा अहंकार वाढला होता. दुसऱ्या बाजूला devendra fadanvis यांच्या अंगात कारस्थानी वृत्ती हळूहळू वाढायला लागली होती. त्यामुळं devendra fadanvis यांनी पंकजाताईंचं जलसंधारण हे खातं काढून घेतलं. पंकजाताई त्यावेळी परदेशात होत्या. परदेशात असताना त्यांना याबद्दल काहीही कल्पना नव्हती आणि अनपेक्षितपणे पंकजाताईंचं हे खातं काढून घेतलं. त्यांच्यासाठी तो धक्का होता. काढलेलं हे खातं त्यावेळी राम शिंदे यांना देण्यात आलं. पंकजाताईंचं पंख कापण्याच्या दृष्टीनं हे पडलेलं पहिलं पाऊल होतं. दरम्यानच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसनं dhananjay munde यांना विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद दिलं. मंत्रिमंडळात पंकजाताईंचं स्थान मोठं असतानाच dhananjay munde यांचंही स्थान विरोधी पक्षात बळकट केलं गेलं होतं. dhananjay munde यांनी पंकजाताईंच्या खात्यातील भ्रष्टाचार पद्धतशीरपणे बाहेर काढायला सुरुवात केली. त्यातून महिला व बालविकास खात्यातील चिक्की घोटाळा पुढं आला आणि हा चिक्की घोटाळा सबंध महाराष्ट्रात आणि देशात सुद्धा गाजला. त्यात पंकजाताई अडचणीत सापडल्या. dhananjay munde व पंकजाताई यांच्यात अशा पद्धतीने दरी दिवसेंदिवस वाढत गेली. सन दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत pankaja munde आणि dhananjay munde पुन्हा आमने सामने आले. त्यात धनंजय मुंडेंचा दणदणीत विजय झाला. पंकजाताईंचा मात्र केविलवाणा पराभव झाला आणि मग पंकजाताईंच्या घराचे वासेही फिरले. पंकजाताई या लोकाभिमुख नेत्या होत्या आणि अजूनही आहेत. म्हणजे त्या मास लीडर आहेत. त्यांच्या सभांना मोठी गर्दी होत असते. महाराष्ट्रात वंजारी, धनगर व ओबीसींमध्ये त्यांची ताकद आहे. त्यामुळं भाजपकडून ताईंचं विधान परिषदेत पुनर्वसन केलं जाईल अशी चर्चा होती, पण तशी संधी दिली गेली नाही. गेली पाच वर्ष पंकजाताईंचा वनवास सुरू होता. त्यांना केंद्रातील कार्यकारिणीमध्येही घेण्यात आलं, पण महाराष्ट्रातून त्यांचे पंख छाटण्याचाच हा प्रकार होता. गेल्या पाच दहा वर्षात पंकजाताईंना अनेक ठेचा लागल्या. त्यातून त्यांना बरेच धडेही मिळाले. धनंजय मुंडे यांच्याशी वैरभाव ठेवले तर आपलं राजकीय नुकसान होईल, या उलट धनंजय यांच्याशी जुळवून घेतलं तर दोघांनाही राजकीय फायदा होईल, हे दोघांच्याही लक्षात आलं. त्यातूनच मग एकमेकांच्या सुखदुःखात ते सहभागी होऊ लागले. धनंजय मुंडे रुग्णालयात उपचार घेत असताना पंकजाताई त्यांना भेटायला गेल्या. जवळपास पंधरा वीस वर्षांच्या काळानंतर गेल्या वर्षी पहिल्यांदाच धनंजय मुंडे यांनी pankaja munde यांच्याकडून राखी बांधून घेतली. धनंजय मुंडे आणि pankaja munde दोघंही gopinath munde यांचे वारसदार आहेत. दोघांचीही अनेक बलस्थानं आहेत. दोघांमध्ये राज्यात व देशात नेतृत्व करण्याची क्षमता आहे. दोघंही मास लीडर आहेत. त्यामुळं दोघंही एकत्र आले तर मुंडे घराण्याचा महाराष्ट्राचा राजकारणावर मोठा प्रभाव निर्माण होईल. योगायोगाने ajit pawar गट भाजपसोबत गेला, त्यामुळे पंकजाताई आणि धनंजय मुंडे दोघांनाही राजकीयदृष्ट्या एकत्र येण्याची संधी मिळाली. पंकजाताईंना आता लोकसभेचं तिकीट मिळाले. पंकजाताईंचा दणदणीत विजय झाला पाहिजे यासाठी धनंजय मुंडे पायाला भिंगरी लावून प्रचार करीत आहेत. धनंजय मुंडे यांनी आपली सगळी यंत्रणा, आपले सगळे डावपेच पंकजाताईंच्या मागे उभे केले आहेत. gopinath munde यांच्यावर अमाप प्रेम करणाऱ्या जनतेला धनंजय मुंडे व पंकजाताई यांना एकत्र आलेले पाहताना मोठा आनंद होत आहे. या दोन बहीण भावांनी बीड सर करून महाराष्ट्रात आपला प्रभाव निर्माण करावा अशीच भावना त्यांच्या चाहत्यांकडून व्यक्त केली जात आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.